नमस्कार मित्रांनो, स्वयंपाकघराच्या भिंतीवर लावा हे स्तोत्र, कधीही जाणवणार नाही अन्नधान्याची कमतरता. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक स्त्री पुरुषाला स्वयंपाक हा आलाच पाहिजे, ती काळाची गरज आहे. स्वयंपाक ही कला आहे. केवळ मीठ मसाले घातले म्हणून रुचकर स्वयंपाक होत नाही. बनवलेले जेवण चांगले व्हावे, सर्वांच्या पसंतीस उतरावे आणि अंगी लागावे ही प्रत्येक गृहिणीची अपेक्षा असते. जेवण केवळ चवीसाठी न खाता आपला देह कार्यान्वित ठेवण्यासाठी शरीराला अन्न पुरवावे लागते. म्हणून वदनी कवळ घेता या श्लोकात जाणीजे यज्ञकर्म असे म्हटले आहे. म्हणजे अन्न हे आवश्यक तेवढेच घेतले पाहिजे आणि घेतलेले अन्न वाया नाही जाऊ दिले पाहिजे. केलेल्या जेवणाने सर्वांची रसना तृप्ती व्हावी म्हणून आदी शंकराचार्यांनी लिहिलेले स्तोत्र हे लिहून घ्या आणि डोळ्यांसमोर लावा आणि रोज म्हणा. अन्नपूर्णा हे आदिशक्ती जगताची माता जगदंबेच्या विविध रूपांपैकी एक आहे, जिला अन्नाची देवी म्हटले जाते. नवरी मुलगी सासरी जाताना माहेरून तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिलेली जाते. तिच्या रूपाने सासरी सुबत्ता यावी हा त्यामागचा हेतू असतो. अशा अन्नपूर्णेची उपासना आपणही केली पाहिजे. ज्या घरात ही उपासना केली जाते त्या घरात अन्नधान्याची उणीव कधीही भासत नाही असे आदिशंकराचार्यांनी म्हटले आहे. श्री अन्नपूर्णा स्तोत्र याप्रमाणे. नित्यानंद करी वराभयकरी सौंदर्य रत्नाकरी निर्धुता खिल घोर पावनकरी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालाये चलवंश पावनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देही कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. हे पूर्ण स्तोत्र तुम्हाला गुगलवर सर्च केले असता मिळून जाईल. आपल्या सर्वांवरती माता अन्नपूर्णेची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.